पावसात.
हो, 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 हो.
2-2 दिवस गिराईक नसतं. बाजार फुल असते पण उठाव नसतो.
हो. हां, बरोबर आहे.
हा, म्हणजे हा अनुभव वांग्याचा लई जुना आहे.
नाही, नाही. आता एक लक्षात घ्या. काल मी व्हिडिओ तयार केली, तुम्हाला वस्तुस्थिती उत्तर भारतातली सांगितली किंवा उत्तर भारतामध्ये आता सध्या 2-4 दिवस पाऊस आहे.
हा.
तुम्ही लगेच हवामान तज्ञाचा अंदाज घेतला.
हा.
हवामान तज्ञांनी तुम्हाला 2-3 दिवस सांगितले.
हा.
ह्या 2-3 दिवसात पाऊस उघडणार आहे. म्हणजे ह्याचा अर्थ 1, 2, 3 दिवस इफेक्ट हा 100% राहील. पण त्यानंतर रेट चांगले राहणारच ना.
हा. हा हा हा.
हो, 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 हो. त्यामुळं आपण घाबरून जायचं नाही आणि मंदी ही 2-3 दिवसाची होणार हे मी महिने 2 महिन्यापासून सांगतोय. जर पाऊस पडला की 2-3 दिवसाची मंदी होणार आहे.
चालन समजा आज उद्या नाही काढला, परवा काढला तरी चालन नाही का?
हो, काढा, काढा, काढा. आणि कर्नाटकचा मालाने आपल्याला काही इफेक्ट नाही होणार असा माझा प्राथमिक अंदाज आहे. कर्नाटकचा माल काही एवढा नाहीये, पण जागेवरती व्यापाऱ्यांनी बऱ्यापैकी कर्नाटकचं वादळ सांगितलेलं आहे की तिकडं माल वाढलेला आहे, पण बाजार पुन्हा राहतील, वाढतील.
दोघा जणांचे माल होते.
हम्म.
तर आता त्यांचा फोन झाला होता बघा तुमचा, ते हे नाही का सभापती
हम्म, हम्म, हम्म.
पवार, त्यांचा तुमचा काल फोन झाला होता ना.
हम्म, हम्म, हम्म. हो, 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 हो.
तर त्यांचं काहीतरी 150 155 सरासरी बसली आजची.
हम्म, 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 हम्म.
आणि दुसरा तुषार पवार होता त्याची काहीतरी थोडी कमी बसली.
ठीक आहे ना, आता 150च्या बागा 120 आणि 125 नी मागायला लागल्यात घेतलेल्या, किंवा 170-80च्या डायरेक्ट 150 140 वर आलेले आहेत. ती जी मंदी मिळणार एखाद 2 दिवस खालीवर होणार, पण अख्खी बागेचा सौदाच जर आपण केला तर तो अख्खी बागच निघून जाते ना त्या मंदीच्या तडाख्यात.
हा.
एखाद्या ज्या आपण घेतलेल्या नियोजनामध्ये पार ढासळूनच जाते. तसं मार्केटमध्ये 1-2 दिवस मंदी भेटेल, पुढे जाऊन परत तीजी.
हा. काय होत होतं, व्यापारी येत पण नव्हते.
हा.
त्याने समोरच परिस्थिती तशी होती म्हणे.
बघा, व्यापाऱ्यांनी जे कारण सांगितलं त्या कारणाचा मला तर काही फरक वाटत नाहीये. हा जो फरक झालेला आहे फक्त ह्याचा झालेला आहे,
पावसाचा.
पावसाचा. आणि व्यापाऱ्यांचं जे कारण आहे ना ते कारण कर्नाटकचं नक्कीच आहे, पण कर्नाटक आपल्या उत्तर भारतात तिकडला मालच येत नाही, तो जातो साऊथला आणि साऊथच्या तो कोठाच त्यांच्याकडनं कर्नाटकमधून पूर्ण होऊ शकत नाही.
हम्म.
ज्यावेळेस राजस्थान चालू होईल त्याच वेळेस खरी मंदी आणि थंडी पडेल त्यावेळेस मंदी होईल. मंदी म्हणजे थोडीशी खाली येते, याला मंदी नाही म्हणता यायचं, त्याचा पुरवठा जास्त झाल्याच्या नंतर आता शॉर्टेज पिरियड आहे म्हणून रेट वाढलेले आहेत.
हा. हा.
त्यामुळे आता व्यापारी भले जागेवर आला, योग्य रेटमध्ये मागितलं तर दिलं पाहिजे, पण मागितलेल्या रेटपेक्षा 20-30 रुपयांनी रेट घसरवले जागेवरती, असं रिपोर्ट आहे शेतकऱ्यांची.
आता कसं सरसकट 155 ची लेवल बसली आज भाडं जाऊन.
हा, मग 155 रुपये जर बसली ना, खूप छान बसलेली रेंज आज.
हा.
म्हणजे मंदी सुद्धा, ज्याला आपण ऐका ना, ज्याला आपण मंदी म्हणतो तरी 155 ची रेंज बसली.
तर मग व्यापाऱ्यांनी 75 पर्यंत व्यापारी चालला पाहिजे तेव्हा ती जजमेंट बसत आहे बरोबर.
75 काय?
175 पर्यंत.
हा, 175 जर व्यापारी चालला तर त्यावेळेस ही रेंज बसेल तुम्हाला जागेवर.
हा.
मग आता व्यापारी काय मागतो जागेवरती?
<laughs> ते कमीच मागते.
तरी साधारण
60 पर्यंत.
160 पर्यंत. म्हणजे रेंज मग 10-5 रुपयांनी रेंज अजून खाली येणार, 15 रुपयांनी.
हा. हा.
म्हणजे 130-35च रेंज पडणार तुम्हाला. ती 155 रुपये रेंज पडली मार्केटला.
हा.
तरी मी काल सांगितलं होतं, म्हणजे परवापर्यंत ती जी होतीच, काल सांगितलं होतं की मंदी उद्या होऊ शकते, हे कालच सांगितलं होतं. आणि याचा अंदाज मला नाशिकहून आला होता आणि व्यापाऱ्यांकडनं आला होता. पण 10-5 रुपयाचा रेंज घसरणार आहे, पण ती 2-3 दिवसासाठी घसरणार आहे, हेही सांगितलं होतं.
हा. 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 हा.
नाही काय अडचण नाही.
एवढं मग मी संकेत काळेला फोन केला तुमच्या माणसाला.
हा,
म्हणलं आता आम्ही इथं तर एका खेपाचे कॅरेट केले गोळा, पण नंतर मग आम्हाला कॅरेट लागतील. ते म्हणे कॅरेट भेटतील, कॅरेटचं नाही अडचण काही.
हो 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 हो. तुम्हाला कुठं नाशिकला न्यायचे का पुण्याला आणायचे?
आता ते संकेत काळेंचा नंबर होता ना कॉन्टॅक्टला, तुमच्या व्यतिरिक्त नंबर फक्त तेवढा आहे माझ्याकडे.
नाशिकसाठी, नाशिकसाठी. ठीक आहे, संकेतचा नाशिकसाठी आहे, पण तुम्हाला टॉप माल असेल तो तो आज ह्यांचा तुषार पवारांचा यांचा पुण्याला आलेला आहे ना?
हा. हा, पुण्याला.
मग पुण्यात जी रेंज निघणार आहे ती महाराष्ट्रात कुठंच निघणार नाही टॉप मालाची. हे पहिल्यापासून वाक्य माझं लक्षात घ्या.
हा.
पुण्यात जे टॉप मालाचं ग्राहक आहे, म्हणजे मॉल आहे, स्टॉल आहे, किंवा शेजारी गोवा, बँगलोर, मुंबई, पुण्याचं गिऱ्हाईक एकदम टॉप आहे पुण्यामध्ये.
हा. हा. हा.
जर तुमचा मीडियम सर्वसाधारण असेल तर नाशिकला, पुण्याला दोन्ही एक रेट पडतील. मग जिथं सोयीस्कर असेल तिथं जा, आणि एकदम अति टॉप असेल तर पुण्याकडे जाऊ द्या.
हा. हा.
हो चालेल, करा 1-2 दिवसात करा स्टार्ट, थांबू नका आता जास्त. नवरात्रीचा दिवस जाईल, हे 2 दिवसात पाऊस उघडून जाईल.
हा. हा. हा.
आता उद्यापासून माल येतील ना.
हा. हा. हा.
आता रस्त्यात काय माल असल्यामुळे व्यापारी थोडेसे माल 2 दिवस खरेदी करतील, पण 2 दिवसांनी त्यांना माल पाहिजेच.
हा.
त्यामुळे एवढा परिणाम होणार नाही.
हा, म्हणजे गडबडण्यासारखं नाही ना काही.
काही नाही गडबड नाही, गडबडू नका. मंदी मी कालची व्हिडिओ ह्यासाठीच केली की तुमची मानसिकता ढासळायला नको, बाजार का ढासळले.
हा. हा. हा.
आता तुम्ही हो का, मी काल व्हिडिओ केली, तुम्ही तुमच्या हवामान तज्ञाकडनं उत्तर भारतातलं क्लायमेट चेक करून घेतलं,
हा.
तर तिथं मी सांगितलेलं योग्य होतं का अयोग्य होतं?
योग्यच आहे ना.
हा, मग हे ते काय अख्खा महिनाभर पाऊस नाही सांगितलं, 2-4 दिवस. आता तिथल्या हवामान तज्ञांनी सांगितलं की 4 दिवस, पण ह्यांनी परफेक्ट सांगितलं 2 दिवस.
हा.
2-3 दिवस इफेक्ट होईल, पण बाकीचे राज्य आहेत ना तिथं माल जातोय ना.
पण ते असं म्हणत होते का नाशिकला माल म्हणजे जे व्यापारी नाही का त्यांच्या मागचेच माल येऊ राहिले, असे प्युअर माल नाही, त्याच्यामुळे ते प्युअर माल नसल्यामुळे ते नाशिकला म्हणजे त्या टाईपचं गिराईक एवढं हे नाही येत असं.
हो का, मीडियम मालाचं ग्राहक ऑल महाराष्ट्रात आहे.
नाशिकमध्ये टॉप क्वालिटीचं कुठपर्यंत आहे त्यालाही जे आहे तिथंही आहे गिरायक, असं नाहीये. काल 200 रुपये किलोपर्यंत विकला गेलेला आहे. 93 रुपये कालच्याला मी व्हिडिओमध्ये दाखवलेला, तर 94 रुपये गुटी आणि वर 200 रुपये गेला होता. ती हातात 300 250 300 350 ग्रॅमचं फळ होतं. पण जो टॉप 400-500 ग्रॅम आहे तो 300 350 रुपये जो रेट निघतो पुण्यामध्ये, तो स्टॉलवर जातो म्हणून तो रेट निघतो. पण ॲव्हरेजली जर पाहिलं तर त्याची रेंज थोडी 10-5% पुण्याला नक्कीच वाढेल, पण तसेही माल विक्री होतात नाशिकमध्ये.
हां.
हम्म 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 हम्म.
चालेल चालेल.
नाही, रेट कमी होणार नाही, घाबरू नका. एक दोन दिवस इफेक्ट आहेत, ज्यादा इफेक्ट नाहीत.
हां हां. बरं बरं.
हो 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 हो, ठीक.